नमस्कार, मी वैशाली, वैशाली किरण's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी झणझणीत असा सुक्या बोंबीलचा ठेचा बनविणार आहे. हा ठेचा खायला खूप छान लागतो. अगदी आपण वरण भाताबरोबर सुद्धा हा तोंडी लावू शकतो. चला तर मग हा आपण सुक्या बोंबीलचा ठेचा बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी 6 ते 7 सुके बोंबील घेतले आहे. हे साफ करून घेतले आहे आणि याचे अशा प्रकारे लहान तुकडे करून घेतले आहे. तर आता इथे हे सुके बोंबील पहिले भाजून घ्यायचे चांगले. साधारणतः 3 ते 4 मिनिटे लागतात भाजायला. तर इथे मी हे सुके बोंबील चांगले भाजून घेतलेले आहे. आता हे बोंबील पाण्यामध्ये मी घालते आणि हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. मी इथे 3 पाण्याने हे बोंबील धुवून घेतले आहे. तर इथे आता हे बोंबील स्वच्छ धुवून झालेले आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्या भांड्यामध्ये हे बोंबील मी घातले. नंतर यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या घातल्या आहे. इथे मी तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मिरच्या कमी जास्त करू शकता. आता इथे अशा प्रकारे हे जाडसर वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, एकदम बारीक करायचं नाही आहे. इथे आता मी एक मातीचा तवा घेतलेला आहे. आज मी जो ठेचा बनवणार आहे तो मातीच्या तव्यावर बनवणार आहे. तर याच्यावर मी सर्वात आधी तेल घातले. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 1 टीस्पून मी जिरे घातलेले आहे. नंतर आता याच्यामध्ये मी 1 टेबलस्पून लसणाची पेस्ट घातली आहे. इथे मी लसूण जरा जास्त घेतलेला आहे. लसणाचा कच्चेपणा गेल्यावर त्यामध्ये जे आपण बोंबील, जिरे आणि मिरची वाटून घेतलेलं ते सर्व यामध्ये मी घालते आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे हे सर्व. पुन्हा 3 ते 4 मिनटं हे चांगलं परतून घ्यायचं आहे तेलावर. अशा प्रकारे मी हे परतून घेत आहे हा ठेचा चांगला. आता यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेते आहे. पुन्हा एकदा मी 1-2 मिनटं परतून घेतलेला आहे हा ठेचा. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हा सुक्या बोंबीलचा ठेचा तयार झालेला आहे. हा ठेचा वरण भाताबरोबर सुद्धा खूप छान लागतो. यामध्ये मी थोडंसंच मीठ घातलं आहे.
आणि एकदा पुन्हा मी मिक्स करून घेतलेला आहे. तर हा इथे झणझणीत असा सुक्या बोंबीलचा ठेचा तयार झालेला आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर सुद्धा खूप छान लागतो हा ठेचा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर माझ्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा अशा प्रकारचा ठेचा नक्की करून बघा, खूप छान लागतो चवीला.